नवीन वर्षातील पहिला शुक्र प्रदोष व्रताचरण करा, सुख सौख्य मिळवा, महादेव भरभराट करतील. प्रदोषाचे व्रत महादेव शिवशंकरांना समर्पित आहे. या दिवशी केलेले व्रताचरण अतिशय पुण्यफलदायी मानले जाते. तर जाणून घेऊया आजच्या व्हिडिओमध्ये. नववर्षातील चैत्र महिना सुरू आहे. अवघ्या काही दिवसांनी चैत्र महिन्याची सांगता होणार आहे. चैत्र महिन्यात अनेक शुभफलदायी व्रते, उत्सव साजरे केल्यानंतर आता पुण्य लाभदायक प्रदोष व्रत आहे. शुक्र प्रदोष म्हणजे काय, हे व्रत कसे करावे, या दिवशी नेमके काय करावे जाणून घेऊया. शुक्रवार 25 एप्रिल 2025 रोजी प्रदोष व्रत आहे. प्रत्येक महिन्यात त्रयोदशीला प्रदोष तिथी असते. या तिथीला शिवाच्या पूजनासाठी प्रदोष व्रत केले जाते. शुक्रवारी प्रदोष तिथी असेल तर त्याला शुक्र प्रदोष म्हटले जाते. प्रदोष व्रत हे प्रदोषकाळी म्हणजेच सायंकाळी दिवे लागणीला केले जाते. प्रदोष तिथीला शंकराचे पूजन केले जाते. काही पौराणिक उल्लेखांनुसार प्रदोष काळात शिव आणि पार्वतीची पूजा केल्याने संकटे दूर होऊ शकतात. भोलेनाथ हे महादेव महाकाल त्रिकालदर्शी आहेत. शंकराला समर्पित या तिथीचे व्रत केल्यास अनेक लाभ मिळू शकतात. सुख, ऐश्वर, वैभव, सौभाग्य प्राप्त होऊ शकते अशी मान्यता असल्याचे सांगितले जाते. शुक्र प्रदोषाची सोपी पद्धत. प्रदोष व्रतामध्ये प्रदोष काळात म्हणजे तिन्ही सांजेला दिवे लागणीच्या वेळेला महादेव शिवाची पूजा केली जाते. महादेवांचे पूजन झाल्यानंतर शिवपंचाक्षर मंत्र ओम नमः शिवायचा यथाशक्ती जप करणे लाभदायक मानले जाते. शक्य असल्यास रुद्राभिषेक किंवा जलाभिषेक करावा. अनेक जण या दिवशी संपूर्ण दिवस उपवास करतात. महादेवांची षोडशोपचार किंवा पंचोपचार पद्धतीने पूजा करावी. बेलपत्र, फूल अर्पण करावीत. धूप, दीप, नैवेद्य दाखवून आरती करावी. मनोभावे प्रसाद ग्रहण करावा. यानंतर महादेवांचे नामस्मरण, स्तोत्र पठण करावे असे सांगितले जात आहे. तसेच यासह ओम तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नो रुद्रा प्रचोदयात हा शिवाचा गायत्री मंत्र आणि ओम त्र्यंबकम यजामहे सुगंधी पुष्टिवर्धनम उर्वारुकमिव बंधनानन मृत्युम मोक्षीय मामृतात या मृत्युंजय मंत्राचं पठण जप अवश्य करावे असे सांगितले जाते. कुंडलीत शुक्रग्रहाची स्थिती प्रतिकूल असल्यास शुक्रप्रदोष व्रत करावे. शुक्रप्रदोष व्रत शुक्रग्रहाशी संबंधित असल्यामुळे या व्रतामुळे शुक्रग्रहासंदर्भातील दोष दूर होऊ शकतो अशी मान्यता असल्याचे सांगितले जाते. या दिवशी केलेल्या व्रतामुळे कुंडलीतील शुक्र ग्रहाचा प्रतिकूल प्रभाव कमी होऊ शकतो असे म्हटले जाते. शिवाच्या उपासनेमुळे कुंडलीतील शुक्र ग्रह मजबूत होऊ शकतो, प्रतिकूल प्रभाव कमी होऊ शकतो. शुक्र ग्रहाचे काही दोष असतील तर त्यासंबंधीचे काही उपाय केल्यास काही प्रमाणात दिलासा मिळू शकतो असे सांगितले जाते. तसेच हिमकुंदल मृणालाभ दैत्याना परमगुरुम सर्वशास्त्र प्रवक्तार भार्गव प्रणमाम्यहम हा शुक्राचा नवग्रह स्तोत्रातील मंत्र आहे. ओम द्रां द्रीं द्रौं सहा शुक्राय नमः हा शुक्राचा बीज मंत्र असल्याचे सांगितले जाते. ओम अश्वध्वजाय विद्महे धनुर्हस्ताय धीमहि तन्नो शुक्र प्रचोदयात्. ओम राजदाभाय विद्महे भृगुसुताय धीमहि तन्नो शुक्र प्रचोदयात्. हे दोन शुक्रांचे गायत्री मंत्र आहेत. कुंडलीत शुक्र कमकुवत असेल तर लक्ष्मी देवीची उपासना, विशेष पूजन करावे असे सांगितले जाते. तसेच पांढऱ्या रंगाचा समावेश असलेले वस्त्रदान करावे. शुक्रवारी विशेष व्रताचरण करावे. तसेच योग्य सल्ला आणि मार्गदर्शन घेऊन शुक्ररत्न हिरा धारण करावा असे काही उपाय सांगितले जाते. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.